Good evening. तर इथे संध्याकाळची वेळ आहे आणि बघा सूर्य कसा मावळतोय, किती छान दिसतंय वातावरण. तर आज आहे माऊचं गॅदरिंग आणि गॅदरिंगची तयारी करायची होती माऊची. माऊने डान्स घेतलेला, तर तिची इथे तयारी करत आहे. आणि सिम्पल डान्स होता, तर मेकअप पण सिम सिम्पल आणि ड्रेस पण सिम्पल होता तिचा. आणि इथे थोडंसं पावडर वगैरे काय काय लिपस्टिक वगैरे लावायची होती आणि केस एका ठिकाणी हे करायचं होतं, हेअरबँड लावायचा होता. हेअरबँड नंतर घेतलेला आणि नंतर ह्यांनी लावलेला व्हाईट कलरचा हेअरबँड. आणि किती तिची मस्ती चालू राहते, जरा काय शांत बसत नाही एक पण. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा महाजन. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल. तर आता आम्हाला माऊच्या माऊचं गॅदरिंग बघायला त्याच्या स्कूलमध्ये जायचं आहे. तर तिच्यासाठी तयार झालेली आहे. मी हा ड्रेस घातलेला आहे जो मी शोवरून मागवलेला आहे. तर इथे मी व्हॉइस ओव्हर करत आहे कारण इथे गा घरात गाणे चालू होते आणि कॉपीराईट येऊ शकतं म्हणून. तर मी वंश आणि हे आता स्कूलमध्ये चाललेलो आहोत आणि माऊला हे सोडून आलेले आहे स्कूलमध्ये. तर चला तर मी तुम्हाला दाखवते की माऊचा डान्स म्हणजे कसा असणार आहे आणि ड्रेस पण दाखवते मी कुठला कसा आहे हा ड्रेस. खूप छान आहे ड्रेस, मला खूप जास्त आवडलेला आहे. कलर आणि क्वालिटी पण खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळात, तोपर्यंत पाहत राहा तुम्ही शेवटपर्यंत. तर हे माऊचं स्कूल आहे आणि इथे बाहेर सर्वजण थांबलेली होती आणि इथून एंट्री आता देणार असते. चालू कार्यक्रम चालू चालू व्हायला टाईम होता आणि आता आम्हाला आतमध्ये घेतलं तर खूप गर्दी झाली आणि लाईन पण खूप झाली होती. तर इथे माऊचा डान्स आहे. तर इथे माऊचा खूप डान्स झाला, तुम्ही पाहू शकता लाईन
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर.
सरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने जब जब.
तर हा माऊचा डान्स होता आणि माऊ दिसत पण नव्हती, एका साईडला होती कॉर्नरला. तर शूट करायला भेटला नाही तेवढा, थोडासा केला तेवढा. बघू शकता तुम्ही कशी डान्स करतायत मुलं. खूप छान छान डान्स केलेला मुलांनी.
तर इथे वंश पण डान्स करत होता, तो खूप एन्जॉय करत होता. नंतर त्याने परेशान करायला सुरुवात केली, पण अगोदर तो खूप डान्स केला, मस्ती केली त्याने. तिथे उभं राहून खूप डान्स करत होता तो, जे गाणं चालू होतं त्याच्यावर एन्जॉय करत होता तो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लहान मुलांची डान्स कसे वाटले ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगपर्यंत, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.